आज नवरात्रीचा सहावा दिवस असून शारदीय नवरात्रोत्सव मध्यावर आलाय. नवदुर्गेचं सहावं रूप कात्यायनी देवीचं आहे. देवी कात्यायनीला राखाडी रंग हा प्रिय आहे. राखाडी रंग हा शक्ती आणि संतुलनाचं प्रतीक आहे. हा दिवस देवी कात्यायनीच्या शक्तीचं आणि धैर्याचं प्रतीक म्हणून देखील ओळखला जातो. राखाडी रंग शक्ती आणि संतुलन दर्शवतो आणि हा रंग या दिवशी देवीला प्रसन्न करण्यासाठी वापरला जातो. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकट मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. देवी दुर्गेचं नाव कात्यायनी कसं पडलं यामागे एक कथा आहे. कत नावाचं एक प्रसिद्ध महर्षी होते. त्यांना कात्या नावाचा पुत्र झाला. या कात्याच्या गोत्रात प्रसिद्ध महर्षी कात्यायनाचा जन्म झाला. त्यांनी अनेक वर्ष भगवतीची कठोर तपस्या केली. भगवतीने त्यांच्या घरी येऊन जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती. भगवतीने त्यांच्या या प्रार्थनेचा स्वीकार केला आणि काही काळानंतर जेव्हा महिषासुराचा अत्याचार पृथ्वीवर वाढला तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांनी आपल्या तेजाचा काही अंश देऊन महिषासुराच्या विनाशासाठी एका देवीला उत्पन्न केलं. महर्षी कात्यायनाने या देवीची सर्वप्रथम पूजा केली, म्हणून या देवीला कात्यायनी हे नाव पडलं. अश्विन कृष्ण चतुर्थीच्या दिवशी या देवीने महर्षी कात्यायनाच्या घरी जन्म घेतला होता. सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे तीन दिवस महर्षी कात्यायन यांच्या घरी पूजा ग्रहण करून दशमीच्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला होता, अशी ही कथा पुराणात आहे. दुसरी कथा अशी देखील आहे की कात्यायनी अमा फलदायक आहे. कालिंदीच्या यमुना किनारी भगवान कृष्णाला पतिरूपात प्राप्त करण्यासाठी ब्रज गोपींनी या देवीची पूजा केली होती. ही देवी ब्रजमंडळाच्या अधिष्ठात्रीच्या रूपात प्रतिष्ठित आहे. कात्यायनीचे रूप अत्यंत तेजपुंज आहे. तिला चार भुजा आहेत. देवीच्या उजव्या बाजूकडील वरच्या हातात अभय मुद्रा आणि डावीकडील वरच्या हातात तलवार आणि खालच्या हातात कमळाचं फूल आहे. तिचं वाहन सिंह असं आहे. कात्यायनी देवीच्या पूजनाने सुयोग्य जोडीदार प्राप्त होऊ शकतो. तसेच विवाहात येणाऱ्या अडचणी, समस्या ही देवी दूर करते.